अवचितवाडी.
ला, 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 ला.
हा अरे
बाबो
का रे मग पलटण पुन्हा गेलतो भाऊ ग्रामपंचायत मध्ये.
कुठं गेल ते? आला ग्रामपंचायत सोडून तुम्हाला काही कामच नसते हो.
deputy ए काम महत्वाचं असतं. काही योजना बिजना आली का नाही एखादी?
भाऊ योजना आल्यावर तुमच्यापासून राहीन का लपून? माझ्या आधी तुम्ही ग्रामपंचायत मध्ये असता, योजना यायच्या आधी तुम्हाला कळती. हा हा आल्यावर सांगणार ना.
काय काय ते भाऊसाहेब बी सांगत नाही, तुम्ही सांगत नाही योजना.
काय रे काय बघतो?
बुट श्याम्या का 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 तीन तीन घंट्या दोन दोन घंट्या भारी दिसतात. हा
झाल्या हात नको लावू. हो त्यात काय सोन्याच्या तारा बिरा घातल्या काय? कसं चमकत ते?
सोन्याचे नाही, दुबईचे रेगजी नाही. अरे माझा मेवना तिकडे दुबईला आहे ना,
हा
हा कितीची येत
त्याने हे दुबईहून आणलेत भाऊ.
एवढंच आहे.
मग deputy?
ते असते ना चाळीस हजाराच्या आसपास.
चाळीस?
हा आपल्या इकडे चाळीस हजार, तिकडे कमी असेल.
हात लावून बघू का deputy?
हात लावायला काय आहे त्याला, बुट आहेत ते.
अयो होय जाल्या चमकतोय कसा बघ ना तो.
हा त्याला त्याला म्हणलं होतं इतक्या मागाचं काय आला, पण ते म्हणतो जा दाजी तुम्हाला जरा हाय चांगलं वापरायचं सवय दिलेत पाठवून असं आहे.
होय
हा हा
अय श्याम्या, कधी पोरीच्या गालाला एवढं मऊ नाही लागत, एवढं बुटाला मऊ लागत.
बरं बरं लय नका कौतुक करू, चहा प्यायचा काय?
कुठे चालली?
चल घरी चाललो, चला चहा पाहिजे पाहिजे चहा चल.
हा मग आम्हाला बी यायची घरी. हा हा
जाल्या ते कस रंग बदलतोय बघ ना बुटाचा.
अरे तीन रंग होते, तीन रंग याचे.
आणि चमकतोय असं.
असं उन्हात उन्हात गेलो चल चमकत.
जाल्या बघ ना, एक पिवळा एक निळा, कसला भारी दिसतोय
हा
त्या मेवण्याचा लय जीव आहे भाऊ.
अय पण श्याम्या डेपुटीचा नादच नाही करायचा, गावापेक्षा काहीतरी वेगळंच.
हटके हटके हटके.
हा
अरे हटके काय मेवण्याला त्याची पसंत त्यांनी घालून दिला. त्याला म्हणतो मला असे नाही रंगी संगी आवडत बरं का, तर मी असे सॉफ्ट घालतो. पण आता त्याच मेवण्याचं कुठं मेवण्याचं नाही घालावं तर परत बायको नाराज व्हायची, म्हणून मेवण्याने एवढ्या लाडाने पण पाठवलं तर बाई घाली ना म्हणून.
मला काय म्हणायचं deputy,
deputy deputy मी घालून पाहू का बूट?
अरे घाल ना त्याला काय एवढं लगे.
मी बी घालून बघतो deputy, मला बी येईन का?
नको नको तू नको घालू भाऊ, तो पाय नको, तो पाय दहा नंबरचा दादा, बूट फाडून टाकशील.
मी का नाही
ताबी पाले काय तुम्हाला?
नाही अरे माझे पाय गरम असते तर सारखं चाला असते माझ्या पायाला.
कुठले करून लागतो? ढिला झालाय मला deputy. मेरा जूता है जपान हे हे गपणार रे
इकडे इकडे फुट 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 फुट.
घालू द्या ना राव मला.
तू काय लहान पोरग आहे काय? तू पाय बघ ना झाल्या. हो तू मागच्या वेळेस बी असा मा बूट तोडा, मला म्हणला लग्नाला बूट लागवतो घेऊन गेला आणि मा बूट तोडा येडे नको करू बाबा,
पायाला काय झालंय? कुठं घाल शिकलाच गेलतो मग तवा.
मला मोठाच होतोय.
नको एवढा मागाचा बूट येतोय ना, फाटला बिटला ना तर इथं शिवता नाही, त्याला दुबईला शिवायला न्यावं लागेल.
ए जाल्या मै पाय बारीक आहे, मला ढिल्ला होतोय.
हा फारताळे याला कळत नाही.
ए पाय असे फारताळे जाईन फाटून भरून द्यावा लागेल आपल्याला येडे चाळीस.
ठीक आहे ठीक आहे हो, पाणी आण रे भाऊ.
हम्म तुम्ही असं करता पार मी येऊन तिकून दुसरी बायकोच पाठिली.
येड्या नको करू चालू, पाणी दे त्यांना.
धरा.
मी काय करतो, पे पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
तुम्हाला पे झालं भाऊ.
मला नाही प्यायची.
लास्ट द्या, नाही तर देऊन जाशान.
राव त्याला प्यायचं पाणी. आणि हिला म्हणावं मी कपडे हे हा करून आलो रे.
deputy चहा दोन कप सांगा बरं का मला.
हम्म हा सांगतो बाबा, ए तिला सांग तीन चार कप चहा ठेव म्हणून.
अरे deputy आता बुट मारीत काय लोकांना? एखाद्या वेळेस नवरा बायकोचं भांडण चाललं असेल, डेप्युटीन बाईनी तर फेकून नसेल मारला, चला तरी गंमत बघायला.
काय मागत तुला मी
सांगितला भाऊ तुम्हाला दोन कप चहा.
हा मला दोन. हा
मग काय करतो आता, त्यानं सांगितलं चांगला चहा करा, आहे की नाही?
हा ना,
deputy तुमच्या मेवण्याला सांगा ना राव.
हा
राम राम.
राम राम सदा बी आला बा. ए एक कप वाढ रे, तो धीर आला बाबा, सदा आलाय.
पार्टी आहे पार्टी चहाची. हा
बसा सदा भाऊ बसा, दादा कांदा तुम्ही हिंडतच राहा.
बस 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 बस.
बघितलं का डेपुटीने काय आणलंय श्याम्या, तू सांग.
दुबईहून बूट आणलाय चाळीस हजाराचा.
चाळीस हजार रुपयाचा
पुढे
ह्यो काय
य ना
एकच एकच चाळीस.
एकच
यू
नाही रे, दोन बुट आहेत एकच
अजून एक होता ना,
होता ना, अजून एक होता ना.
ए श्याम दुसरा बूट कुठे?
अरे पैसे संपले असते आणि एकच घेऊन आले असते.
नाही रे, काही कसा काढतो, दोन बुट झाले कुठे दुसरा बूट?
अ म्हणजे काय मी घेतला काय मला काय माझ्या नाव कस काय घेता?
दुसरा बूट कुठे?
मग इथंच होतं deputy, आम्ही कुठं हल्लोच नाही इथून, इथंच बसलेलोय.
हा
अरे मी आता नुसता आज जाऊन आलोय.
तुम्ही एक पाय अहो घालून गेले असताना एखादा बोट गाई गाईत घरात.
येडे झाले काय?
बघितलं ना श्याम्या, कायम deputy आपल्या आळ घेते.
नाही नाही, आळ कसा घेते
तो बूट कोणी तो घातला होता का?
मग उठ, मी नाही घातला आपल्याला आलाच नाही.
मग कोणी?
ए घालायला आता इथून आत गेलोय मी, पाच मिनिटां फक्त बाहेर आलोय.
मी घालून पाहिलं ते तुला होता.
याच्याकडे बघा, या भोऱ्याकडे घालीन
एक बूट गेला कुठं? ए दे नाही श्याम
हो हो काही नाही, ह्या पा काय
खिशात.
चाष्टा करू नको.
खिशात घातला काय बूट तुम्ही?
ए मागाचा बूट आहे त्यो भाऊ, बूट कुठून आणलाय माहितीये का?
हा
कुठून
मी जर सस्ता असता मी सोडून दिला असता.
कुठून?
दुबईहून मेवण्याने बूट पाठवून दिलाय. इथं याची इथं किंमत त्याची चाळीस हजार रुपये.
चाळीस हजाराचा आहे
हे बुटाला हे बघ, हे ना हे
बघा ना, बघा सोन्यात
अरे हा राव, सोनेरी मयूर पंखी.
चा कलर बघ किती होते, पिवळा निळा हिरवा हा. आणि हे ना याला आहे ना याला याला हे प्लॅटिनियम टाईप तिथं काहीतरी भेटतं असं कमी प्रतीचं, त्याच्यामध्ये ते लावलेलं आहे त्यांनी.
हा हा, चमकत चमकत चमकत.
मला काय म्हणायचं deputy, तुम्ही सदा का लय कुत्रे पाळीतात हो, कुत्र्यांनी बित्र्यांनी आला असला तर काय सांगता येतंय?
अरे आताच्या आता कुत्रा इकडून त्या कुत्र्याला हाय सव, पण आताच्या
हा
deputy इथं कुत्रे असताना कुत्र्याने नेलं म्हणजे तुमचं घरगुती असताना, अरे घरगुती कुत्रा असताना बाहेरच्या कुत्र्याने नेला
हो.
ए त्या चाष्टा नको करू, ते मागाचा बूट आहे द्या ना.
का?
नाही हो deputy, मी खरंच नाही पाहिला बूट, आम्ही दोघं बोलत होतो इथं
झाल्या अरे बूट कुठे मा?
मला येत नाही, तुम्ही म्हणले रताळ्या पायाचा आहे तू, तुला काय बूट येणार नाही,
आणि मला ढिल्ला होत
याला
मला काय करायचंय?
होता, मला ढिल्ला होत होता, मला नाही आला तो पाय.
आ चालेल, मग दोघांच्या उपयोगीच्या नाही.
मग बूट गेला कुठं? कुत्रे कस काय बूट घेऊन जाईन बोल लगेच लगेच.
काय
वहिनी आनंद चहा लय वेळ झालाय,
नवाच अजून तर घातलाच नाही deputy.
कुत्र्याला भाकर टाकली होती का तुम्ही?
चहा सांग तेवढं.
गप चहा इथं बूट गेला मा मागाचा. अजिबात चहा करू नको मा, बूट द्या मा, मा बूट द्या, बूट द्या, मग मी चहा पाहिजे तुम्हाला.
अरे चहा म्हणजे
तुमचा चहा बघा, बूट बघा, मी चाललो माझ्या बायकोला सांगतो घरी.
अहो साधा भाऊ
ए झाल्या दे ना बूट.
ओ मी घेतला असं राऊट येतोय, लिहिले कपाळ माझ्या?
हा अरे ले नाही, पण तुम्ही इथं होते आता बूट गे.
नाही नाही लिहिले का?
नाही, आम्ही नाही घेतला हो deputy, मी आबो मी घालून पाहिलं तेच तुलता राव, आम्ही दोघं बोलत होतो इथं.
मला मी आपण नाही घेतला मी ना तुमचा जवळ बूट सापडत ना तवर इथं चिपटून राहिलो तरी चालन भाऊ, मी तर काय हलणार नाही, मला जेव बिव घालणार.
अरे मग आत्ताच्या आता कुत्रे घेऊन मा कस काय बूट गेले एवढ्या एवढ्या पाच मिनिटात?
पाहिला इतक्या महागाचा बूट याचा जर जोडीदार भेटला चाळीस हजार रुपयेच होते, देऊन टाकी तो माया मेवण्याला डेप्युटीने आणला इथं.
ते नाही का तांबड कुत्र ते आला असेल तुमच्या तांबड्या कुत्र्याला लय घाण सवय, कुठं ढीक दिसलं तेच हागत.
हा अरे हाणायचं ना याडपाटा, हाणायचं ना. बरं एक काम करा, महाबूट जर सापडला ना तर आणून द्या, मी तुम्हाला आहे ना थोडेफार पैसे देईन.
नाही नाही पैसे कशाला आम्हाला
पैसे काय
मग त्या
deputy
करायचे
त्या माझा मी तुम्हाला चहा पाहिजे तो, पण मला पाय पहिला बूट बीट आणा, नाश्ता झाली तो. ए आले ना ते चहा बूट घेऊन या ना, नाश्ता दे भाऊ, मी सांगतो जा
कुठं पाहिजे यांचा
आता?
बघ जा
बूट आले
हा
जा बरं तेवढं बघा. आईला काय पिढ आहे भाऊ, आताच्या आत्ता बूट कुठं काय झालंय, कुत्रे बी ना. हा हो आईला अवघड शो.
कुठं शोधायचं आता यो बूट वैताग घे. अय गाय बाने, अरे काय करतो?
काय बूट पाहतोय, येतच होता ना.
बूट पाहतो म्हणजे
अरे म्हणजे तू एवढ्या लांब थोडी जाईन राव श्याम, इथंच कुठंतरी आसपास असेल ना बंगल्याच्या.
आता कुत्रा काय इथं ठेवून का बूट गेला असं ना कुठं तरी घेऊन. चल
हा ते बी खरं राव.
वैताग काय झालं, कुत्रा कुठं गेला असेल रे घेऊन?
चल हे जाऊ दे, मरू दे, कुत्रे गेलं तिकडं आणि ते मरू दे, मला काय आपल्याला काय
अय जोडी काय कम वय तर कम चाललंय.
आता ते बूट नाही काय आमच्या आळ आळ घेतला चोरीचा, आता कुठं शोधायचा तो?
बूट. हा
तुम्ही तर चोरला नाही
नाही हो, काय संबंध आहे सदा भाऊ?
नाही
तरी deputy चोरी चाळ घेते.
हा ना, काय करावं राव.
हा
अरे काय तुमचे जीन हे. मी काय म्हणतो ऐका, एक बूट तर गेलाय कुठे, तुम्हाला काय माहिती नाही.
काय हा
नाही नाही
आता तो बिचारा एकटा कवर फिरेन, दुसरा बूट आहे ना तुम्ही घेऊन या.
हा हो नाही हो, चोरी करायला सांगता काय सदा भाऊ?
ए आपल्याच याने होणार नाही.
हा
दोन दोन हजार
हो आणला
हा
दोन. हा
आणला साधा भाऊ आणला.
हा त्याला दोन, मला दोन, चार हजार.
मला आहे ना बाकी काही नाही, माझ्या डोक्यात आहे सेम टू सेम बूट मागवायचा आहे तिकडून
कुठून
हा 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 दुबई दुबई.
दुबईवरून. हा तसाच बूट घेतो मी, फक्त मला दाखवायला लागेल ना असा असा म्हणून घेऊन या.
हम्म
म्हणजे शॅम्पल लागतोय त्यांना.
शॅम्पल तुम्ही भेटले शॅम्पल. हा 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 एकदम
देणार ना? चल
अबा
सोळाने काम करायचं आणि बाराने पैसे घेऊन जायचे.
लगेच.
शब्दाला पलटाय ना सदा भाऊ.
अरे वतनदार घराणे
जाल्यान श्याम्या म्हणतेत मग.
आईचा भोर्या लगेच टणटणा उड्या मारीत गेला.
होय
चल का
असं नको घेऊ तू, डेप्युटीला विचारून नेऊ आपण. ते असं नाही ते म्हणते यांनी चोरला.
हम्म नको भाऊ, आळ्या आपल्या आळण्या आला पाहिजे ना, आधीच आळ घेतात बघ.
आवाज देतो deputy. ओ deputy.
deputy नाही
ए सापडला काय बूट? मग आईला
नाही ना, सापडला नाही ना. ते सापडायसाठी तर म्हणलं मग हे दुसरा बूट घेऊन जाऊ, म्हणजे असं लावून बघताय हेच बूट आहे म्हणून.
हा येच म्हणून.
काय करायचं दुसऱ्या बुटाची लावून बघायला? तुला बूट काय लगेच कळत नाही कोणचा बूट कसा आहे.
असं कसं कितकं बूट पडलेले असतात रस्त्यानी, मग उगा सापडायचा म्हणलं बस दिसला पाहिजे कोणता ह्यो पूजा पायाचा डाव्या पायाचा कळलं पाहिजे.
हा
तो हरवला, हे बी हरवून टाकतात, बूट लय मागाचे येत.
मग असं बी मा अरे पण मला सांग, असं बी समजा तो नाही सापडा तो एका पायात तुम्ही काय घालून हिंडा रे का बूट तो?
हो नसला द्यायचा तर नका.
अरे पण ते निदान मेवण्याचं टाकायला तरी होईन भाऊ, एक हरवला माझ्याकडून एक राहिला म्हणून.
हो त्यांना द्यायच्याच नाही, आपल्याला काय करायचे, आपलं काय उचल बिचल आहे काय त्यांची.
हा बरं जा घेऊन जा.
जा घेऊन, फक्त तेवढा सापडून आणा.
हा तसा एक काही करणार नाही ना.
हा
ए तुम्हाला मी तुम्हाला बक्षीस देईन भाऊ, तेवढा बूट सापडून आणा बरं का.
तुम्ही सोन्यासारखे माणसे आहेत म्हणून सापडते बर का डेपोटी.
बरं बरं चालेल, जा जा.
ना सापडतो deputy.
हा
हा
कुठं गेला असेल रिपोर्ट? काय चमकतोय.
होय श्याम्या, मला काय आणायचं हे बूट मला दिन राव.
तुला काय करायचंय त्या बुटाचं? अरे येट्या सदा भाऊला बूट दिला ना आपण, तो दोघाला दोन दोन हजार रुपये येणार ये, माहितीये का तुला?
मी कपाटात ठेवला असता असा आरशा पुढं किती बाजारी चमकत आहे चमक.
चल चार हजार घ्यायचे सोडून कपाटात ठेवितो.
गेले का?
आधी पैसे
हा
हा पैसे
पैसे
<laughs> तर भामटे पैसे बुडीत असतो का मी?
द्या पाटक्यात
शब्दाला लय पक्का आहे, वतनदार घराणे.
दोन हजार आहे ना?
हा
हा
काढून ठेवले होते.
आहेत का मग तुम्हाला दोन?
मग
अय अय गुडजी घालीन टाळक्यात.
काय झालं? अरे हा बूट बूट राहिलाच द्यायचा.
हा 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 पैसे हा मुका घेतो काय?
लयच भारी बूट आहे ना हे. नाही
घ्या, मला पाठवायचे आहे कुरिअरनी. अयो अरे वा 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 वा, मी ना खुश.
<laughs> अरे काय भल्या माणसा, अरे तुला जर बूट आवडला होता, तुला लागत होता तर मला विचारून घ्यायचं नाही, मी तुला बूट नाही दिला नसता का?
अहो ते पैशाशिवाय बूट दिला नसता यांनी, म्हणून त्यांना सांगितलं तेवढी.
असं ना. अरे लहानपणापासून मला माहिती आहे तुला माझी शाळा एखादी वस्तू आवडली ना तो ठेवलीच नाही, काही करून का व्हायना, कांड करून का व्हायना याचा. तो आठवतो की एक भावरा होता, भावरा तुला आवडला मी तुला दिला नाही, तो बरोबर दुसऱ्या पोरांना सांगून बदल्या सुट्टीत तो भावरा मारला होता मा.
अहो माझ्या डोक्यात खटका पडला, बूट फेकून मारितोय deputy आपल्याला. रस्त्यानं चालून माझ्या पुढे बूट पडन असं कसं काय होईल? ठरून झालं म्हणलं, आता बी ठरूनच गेम करीतो. मा माणसाला आहे ना चुरचुमुऱ्याचे लाडूच खाऊ घालितो म्हणलं. दोन्ही बूट लांब.
अरे जाल्यान श्याम्या असलो मला मला माहित होतं एक बूट जाल्याने त्यांनीच लपिलाय म्हणून, पण मला एवढंच पाहायचं होतं दुसऱ्या बूट काढायसाठी काय प्रयत्न करते. जालाला बी बूट
चार हजार गेले, चार हजार दुसऱ्या बुटाला तुमच्याकडून आणायला.
चार हजाराचा बूट आहे का देऊ? कशाला चार हजार? तुला किती जोड आले असते?
चाळीस हजाराचा बूट आहे ना ते.
कोण म्हणलं तुला चाळीस हजाराचा आहे?
तुम्ही सांगत होते ना चाळीस दुबईवरून मेवणे लावलंय, ते म्हणला दाजी तुम्हाला लय आवडतं म्हणून तुम्ही चांगले राहता, तुम्ही खाता, त्याच्यामुळे तुम्हाला बूट दिलं.
अरे कशाचा तू दुबई फिबाईचं नाही, नगरमध्ये बूट घेतलाय. जाल्याला शाल्या श्याम्याला आहे ना मी कधीच नीट बोलत नाही, ते कसे बेरकी वागत आहेत तसं आपण बी चॅप्टर वागायचं. ह्यो बूट मी नगरमधून आणलाय.
नगरमधून आणलाय
हा नगरमधून आणलाय आणि या बुटाची सेल मध्ये भेटलाय, फक्त अडीचशे रुपये किंमत आहे.
अडीचशे रुपये या बुटाची.
हा हा तुला राहायचं तर राहू दे तुला.
हा दोन हजारला एक पडले. झाल्या श्याम्या, अरे कुठे गेले रे?
आईला.